नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुण्याचं स्वागत आहे. ही जी साडी दिसते प्रॉपर बनारसी खड्डी जॉर्जेट असणार आहे. बनारसी खड्डी जॉर्जेट सिल्क मध्ये बनारसी एकदम लाईट वेट साडी असणार आहे आणि proper silk handloom, proper silk handloom. बघा, ही साडी असणार आहे, खूप सुंदर आहे. ही जी दिसती पूर्ण प्रिंट वगैरे नाही, लक्षात घ्या, पूर्ण विविंगचं असणार आहे, हँडलूमचं. प्रॉपर खड्डी जॉर्जेट असल्यामुळे तुम्हाला ही साडी एकदम लाईट वेट आणि जी जी जरी दिसते ती एकदम निम जरी असते, एकदम निम जरी म्हणजे प्रॉपर सिल्कची जरी. ही जरी पण अशी असते की टोचणारी अशी वगैरे नाहीये. हे बघा, हे असणार आहे प्लेन ब्लाऊज पीस, पूर्ण बुट्टी येणार आहे. बुट्टी पण अशी हँडलूमची बुट्टी आहे, हे लक्षात घ्या. जे आज सांगतोय तुम्हाला की एकदम. आणि हे जे दिसतंय ना, हे निमजरी म्हणजे सिल्कमध्ये सगळ्यात जास्त जरी असते, ही टोचत वगैरे नाहीये. प्रॉपर सिल्कची जरी असते ही साडी, एकदम लाईट वेट. आपल्या इंस्टाग्रामच्या बहिणी जे कोणी अशा साड्या वापरत नाहीत आणि साडी तर घालायची आहे पण युनिक पण पाहिजे, लाईट वेट पण पाहिजे, ही साडी एक नंबर असणार आहे, प्युअर खड्डी जॉर्जेट. ह्याच्यात कलर्स डिझाईन्स भरपूर आलेले आहेत. एकदा नक्की या, व्हिजिट करा, प्रत्यक्षात बघा, नंतर परचेस करा. ह्या साड्याची रेंज असते 7,000पासून ते 13-14 हजारापर्यंत, म्हणजे कमीत कमी स्टार्टिंग रेंज ते एंडपर्यंत तुम्हाला 20,000पर्यंत आपल्या इथं खड्डी जॉर्जेट अवेलेबल आहे. ते कॉन्ट्रास्ट वगैरे येतं आणि छान असतं ते पण आपल्या इथे येईल. कमीत कमी ही रेंज आहे. हेवी पाहिजे तर तेवढी हेवी मिळेल, कॉन्ट्रास्ट सेल्फ जसं हवं तसं. एकदा या, बघा, नंतर परचेस करा. असं काय नाही की बाबा नुसतंच तुम्ही सांगतोय, यायलाच पाहिजे, पण येऊन एकदा बघायलाच पाहिजे, लक्षात घ्या. कारण एवढं मी सांगतो म्हणजे एकदा येऊन बघायला काहीच हरकत नाहीये. खरेदी करा नाही करा हा तुमचा पर्सनल विषय असतो, पण ही क्वालिटी एक नंबर असताना ही सरासरी कुठेही तुम्हाला बघायला भेटत नाही. पण नितीन वस्त्र निकेतनमध्ये या, तुम्हाला मन समाधान होईल एवढी खड्डी जॉर्जेटची व्हरायटी आपल्या इथं बघायला मिळणार आहे. बुट्टा, चेक्स, लाइनिंग, लहरिया, सगळं हवं ते खड्डी जॉर्जेटमध्ये तुम्हाला लाईट वेट शिफॉन हे सगळं आपल्या इथं बघायला मिळणार आहे. त्यासाठी एकदा नक्की या, व्हिजिट करा आणि व्हिडिओ सगळ्यांच्या शेअर करा. नवीन असाल तर नक्की पेजला वगैरे फॉलो करून ठेवा, कारण एक मराठी माणसा शॉप आज 35 वर्ष झालं तुळशीबागेच्या आतल्या ठिकाणी आहे. त्यामध्ये क्वालिटी, रेट हे आपण आज 35 वर्ष झालं मेंटेन केले आहेत. मेन म्हणजे सिल्क, आपला बेस आहे सिल्क. ज्यांना क्वालिटी घ्यायची त्यांनी नितीन वस्त्र निकेतनला व्हिजिट करायचे.